नमस्कार, मी प्रज्ञा. जशी माणसांना, धरणीला पावसाची ओढ लागते ना, तसे अजून कितीतरी पशुपक्षी आहेत की त्यांनाही पावसाची ओढ लागते, पावसाचे वेध लागतात. त्यातूनच ही सुचलेली कविता आहे, फुलला पिसारा. पावसाचे जेव्हा वेध लागतात, पावसाची स्वप्ने माणसे बघू लागतात, तसं रानात सुकलेल्या चातक पक्षाप्रमाणे मोरही पावसाची वाट बघत असतात. पावसाचे थेंब जसे पडतात तसे मोर आनंदाने पिसारा फुलवू लागतात. तो मोरांचा आनंद आणि त्यांचे बहारदार नृत्य माझ्या डोळ्यासमोर अजूनही तरळते आहे. हेच त्या काव्यात मी रूपांतरित केले आहे. जे वास्तवात बघितले आहे ते रूपांतरित करायला वेळ नाही लागत. त्यावरूनच कविता ही स्फुरली, फुलला पिसारा. फुलवूनी आनंदे पिसारा, थय थय नाचशी तू रे मोरा. फुलवूनी आनंदे पिसारा, थय थय नाचशी तू रे मोरा. पडू लागता पाऊस धारा, आनंद पसरे वनात साऱ्या. पडू लागता पाऊस धारा, आनंद पसरे वनात साऱ्या. बघावया ही ऐट तुझी, बघावया ही ऐट तुझी, आसावली रे दृष्टी माझी. अवघे जण टकमक बघती, पोरे सोरे बघारे नाचती. पोरे सोरे बघारे नाचती. रिमझिम पडता झिमझिमती, आभाळातून हळुवार अती. गदगदुनी जाय तनुही किती, नर्तनास तुझ्या येई गती. गदगदुनी जाई तनुही की, नर्तनास तुझ्या येई गती. मोर नाचे लांडोर हसे, मोर नाचे लांडोर हसे, उलगडणार हे रहस्य कसे. ग्रीष्म ऋतू संपणार असे, वसुंधरेलाही सुख स्वप्न दिसे. ढग काळे जमू लागता, सूर्यबिंब हे लपू लागता, टपटप थेंब पडू लागता, मनमोरही सुखावेला आता. थेंब पहिले पडू लागता, सहज फुल फुलतो तुझा पिसारा. स्वागतास तुझ्या निरागसता, स्वागतात तुझ्या निरागसता, आनंद मनी नर्तन बघता, आनंद मनी नर्तन बघता. धन्यवाद.